शेतकऱ्यांचा सन्मान जपणाऱ्या अभिजीत पाटील यांना विधानसभेत पाठवा, नितीन कापसे यांचं वक्तव्य. सर्वसामान्यांना आधार देणाऱ्या अभिजीत पाटील यांना साथ द्या, ज्योतिताई कुलकर्णी यांचं वक्तव्य. अभिजीत पाटील यांना विधानसभेत पाठवण्याचा मतदारसंघातील नागरिकांचा निर्धार. सहकार क्षेत्रात चांगली कामगिरी करून बंद पडलेले साखर कारखाने सुरू करून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी झटणारे आणि म्हाड्याचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून काम करणारे अभिजीत पाटील यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार माढा मतदारसंघातील जनतेनं केला असल्याचं प्रगतशील द्राक्ष बागायतदार नितीन कापसे यांनी सांगितलं. माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे जात असताना अभिजीत पाटील यांना मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी आणि सर्व क्षेत्रातील नागरिकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय. केवड, बुद्रुकवाडी, धानोरे, कापसेवाडी, वाकाव, उपळाई खुर्द, वाडाचीवाडी, रोपळे खुर्द, उपळाई बुद्रुक, अंजनगाव, खेलोबा या ठिकाणी गावात प्रचार दौरा पार पडला. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे अभिजीत पाटील यांनी कोरोना काळात आर्थिक नुकसान सहन करून कोविड हॉस्पिटलची निर्मिती करून बेड उपलब्ध करून दिले. तसेच राज्यातील नागरिकांसाठी आर्थिक नुकसान करून ऑक्सिजन प्लांटच्या माध्यमातून नागरिकांचा जीव वाचवण्याचं पुण्याचं काम केलं. राज्यात ऊस दराची स्पर्धा लावून शेतकऱ्यांना आर्थिक उन्नतीसाठी काम केलं. याचबरोबर त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना केंद्रभूत मानून काम करत असल्याचं ज्योती कुलकर्णी यांनी सांगितलं. माढा विधानसभा मतदारसंघात कमी वेळात त्यांनी सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचे काम केलं. याची दखल घेऊन सर्वसामान्यांच्या हितासाठी शरद पवार यांनी अभिजीत पाटील यांना माढा विधानसभेच्या मैदानात उतरवलंय. निवडणूक प्रचारादरम्यान ते विधानसभा मतदारसंघात प्रलंबित असलेल्या विकास कामांवर विद्यमान आमदारांवर आरोप करत असले तरी त्यावर ते माढ्याचं व्हिजन सांगून उपायही सांगतात. कोणताही राजकीय वारसा नसताना केलेल्या कामांमुळे मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी त्यांच्यावर विश्वास ठेवून माढ्याच्या सर्वांगीण विकासासाठी अभिजीत पाटील यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार मतदारसंघातील नागरिकांनी केला.